चंदू चव्हाण यांना लष्करातून नुकतेच बडतर्फ करण्यात आले आहे. चंदू चव्हाण यामुळे मुंबई येथील आझाद मैदानावर गेल्या तीन दिवसापासून आंदोलनाला बसले होते. त्यांचे आंदोलन सुरू असताना सोशल मीडियावर अनेकजण प्रतिक्रियांच्या माध्यमातून प्रतिसाद देत होते, परंतु हा लष्कराचा हा विषय हा केंद्र सरकारचा विषय आहे आणि मुंबईत ते आंदोलन करत होते. त्यामुळे केंद्र महाराष्ट्र सरकार म्हणत होतं की हा आमचा विषय नाही आहे, त्यामुळे हा केंद्र सरकारचा विषय असल्यामुळे तुम्ही केंद्राकडे मागणी करू शकता. यामुळे चंदूला मी काल चंदूला भेटण्यासाठी मुंबईत गेलो होतो. त्यांना स सर्व सविस्तर सांगितले की हा विषय केंद्र सरकारशी निगडीत आहे, त्यामुळे तुम्ही इथं आंदोलन तात्पुरतं स्थगित करा आणि पुढची रूपरेषा आखून पुढं आंदोलन करा किंवा न्यायालयीन लढा द्या. चंदू चव्हाण यांनी हे ऐकलं आणि आंदो तीन दिवसानंतर आंदोलन मागे घेतलं आणि काल ते त्यांच्या घरी धुळ्याला रवाना झाले. चंदू चव्हाण म्हणजे नेमके कोण? तर चंदू चव्हाण हे पाकिस्तानमधून आलेले एक जवान आहेत. त्यांना पाकिस्तानने एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी पकडले होते आणि तब्बल तीन महिन्याने एकवीस दिवसानंतर एकवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी पाकिस्तानमधून त्यांची सुटका झाली होती. एका भारतीय जवानाला पाकिस्तानने पकडल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. चंदू चव्हाण यांची सुटका होण्यासाठी भारतीय नागरिक प्रार्थना करत होते. केंद्र सरकार, डॉक्टर सुभाष भामरे, चंदू यांचे बंधू भूषण चव्हाण, त्यांचे चंदू यांचे आजोबा यांच्या अथक प्रयत्नानंतर तीन महिने एकवीस दिवसानंतर चंदू यांची सुटका झाली आणि देशभरात मोठा जल्लोष झाला होता. नागरिकांनी धुळ्यात आल्यानंतर त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. चंदू पाकिस्तानमध्ये आले असताना त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार झाले होते. त्यावेळेस मी सकाळमध्ये नोकरी करतो. चव्हाण चंदू चव्हाण यांची यांना पकडल्याची बातमी समजल्यानंतर मी त्याची मी संबंधित बातमी करून अपलोड केली होती आणि चंदू चव्हाणचा हा यांचा हा विषय पहिल्या दिवसापासून लावून धरला होता. चंदू चव्हाण यांची सुटका झाल्यानंतर ते चंदू यांच्या गावी गेलो, त्यांची प्रथम मुलाखत मिळवली आणि ती सकाळमध्ये सकाळ, ई सकाळ, साम टी व्ही, साप्ताहिक सकाळमध्ये प्रसिद्ध झाली होती आणि देशभर त्यांची मुलाखत गाजली होती. चंदू यांना कशा प्रकारे छळ करण्यात आला, चंदू यांची घरची परिस्थिती कशी आहे, याविषयी लोक जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. अनेकांनी माझ्याकडे त्या चंदू यांच्याबाबत पुस्तक लिहिण्याची विनंती केली होती. तशा मला मेसेज यायचे, फोन यायचे. सविस्तर त्यांची मुलाखत प्रसिद्ध केल्यानंतर मग पुस्तक लिहिण्याचा ठरवले आणि जवान चंदू यांच्या पाकिस्तानवरील छळावर आधारित जवान चंदू चव्हाण ती पाकिस्तानमध्ये छळाचे तीन महिने एकवीस दिवस हे पुस्तक मी लिहिले आणि ते प्रकाशित केले. प्रकाशित केल्यानंतर त्या पुस्तकाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. पुस्तक प्रच प्रचंड गाजले. दरम्यान चंदू पाकिस्तानमधनं आल्यानंतर काही दिवस सुट्टीवर होते आणि नंतर पुन्हा लष्करामध्ये ते रुजू झाले. लष्करामध्ये रुजू झाल्यानंतर ते म्हणजे शे शेवटच्या कालच्या महिन्यापर्यंत ते ल सेवेत होते, पण काही लष्कराच्या नियमानुसार त्यांना सेवेतून थांबवण्यात आले, सन्मानपूर्वक थांबवण्यात आले. माजी सैनिकाचा त्यांना दर्जा आहे, परंतु त्यांची एक मागणी आहे की त्यांना कुटुंब चालवण्यासाठी पेन्शन मिळावी किंवा त्यांना स स मातृभूमीची सेवा करण्याची इच्छा आहे, सेवेमध्ये मला पुन्हा घ्यावी, ही अशी दोन त्यांची मागणी आहे. आणि ह्या दोन मागणीसाठी ते आंदोलनाला बसले होते. आंदोलनचा विषय हा राज्य सरकारमध्ये आमचा विषय नाही आहे, केंद्र सरकारचा विषय आहे. पण क्या आणि त्या आंदोलनाला तर मुंबईमध्ये बसले होते. मग चंदू यांना सगळं सर्व सविस्तर सांगितल्यानंतर त्यांनी आंदोलन तात्पुरते मागे घेतले आहे. पण त्यांची आज परिस्थिती अशी की त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात कर्ज आहे, त्यांच्याकडे जवळ प पैसे नाही, त्यांचे आईवडील तर लहानपणीच वारलेले आहेत. म्हणजे अक्षरशः मी काल मुंबईत त्यांना भेटायला गेलो, त्यांच्याजवळ काहीच पैसे नव्हते. गेले तीन दिवस दिवस ते उपाशी होते. त्यांना घरी जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते, एवढी बिकट परिस्थिती. त्यांना रेल्वेचे तिकीट काढून दिले आणि त्यांना मग ते काल घरी त्यांच्या रवाना झाले. पण न्यायालयीन लढाई द्यायचा जर म्हटलं तर त्याला आर्थिक गरज आहे आणि त्यांच्याकडे खरंच आता त्यांची त्यांनी बँकेचे मला डिटेल्स दाखवले मोबाईलवरती, बँकेमध्ये झिरो बॅलन्स आहे, शिवाय कर्ज आहे. पाकिस्तानमधून आल्यानंतर त्यांना अनेकांनी आर्थिक मदत देऊ म्हणून पुढाकार घेतला होता, पण त्यावेळेस त्यांनी एक रुपया पण कोणाकडे घेतला होता. ह्याला सर्व गोष्टींचा मी साक्षीदार आहे, कारण तशा मी बातम्या नेहमी करत होतो. पण त्यांना आज खरंच आर्थिक मदतीची गरज आहे, कारण त्यांना न्यायालयीन लढा द्यायचा आहे, त्यांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालवायचा आहे. अशा अनेक गोष्टी, पैसे नसतील तर खरंच ते काल अक्षरशः हतबल झालेले मी पाहिले. त्यांना मी ते आश्वासन दिलं की आपण आर्थिक काय असेल तर ते पुढं आपण पाहूया, तुम्ही आंदोलन मागे घ्या. त्यांनी आंदोलन मागे घेतलं, पण आपण आर्थिक त्यांना पाठिंबा देण्यासाठी एक जवानाला एक जवान आज हतबल झालेला आहे, जवानावरती एक आर्थिक संकट कोसळलेलं आहे, तर आपण त्यांना मदतीसाठी पुढं यावं सर्वांनी अशी मी पण विनंती करतो. त्यांच्या बँकेचे डिटेल्स प्रतिक्रियेच्या मा माध्यमातून अपलोड केले जातील. तर आपण शक्य तेवढी जे एका जवानाला मदत करूया, त्यांना उभारणी देऊया, एवढंच मी एक कळकळीचं आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.